नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Bright future education ग्रुपच्या युट्यूब चॅनलमध्ये मी डॉक्टर सागर जाधव तुमचे सहर्ष स्वागत करतो. आजचा टॉपिक म्हणजे खूप महत्वाचा टॉपिक आहे. ज्या विद्यार्थ्यांना 300 पेक्षा कमी मार्क्स आहेत त्या विद्यार्थ्यांचे खूप सारे कमेंट्स येतात. ऍक्च्युली काल जो एक व्हिडिओ पोस्ट केलेला आहे त्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रामध्ये 300 मार्क्सच्या आतमध्ये विद्यार्थ्यांना ऍडमिशन भेटणार नाही असा मी व्हिडिओ पोस्ट केलेला आहे. तर त्या विद्यार्थ्यांचे खूप सारे कमेंट्स बघून आणि त्यांनी विचारलेले क्वेश्चन असे आहेत की सर, अदर स्टेटमध्येही जे ऑप्शन्स आहेत त्याच्याबद्दलही माहिती द्या. बघा विद्यार्थी मित्रांनो, जेव्हाही आपण अदर स्टेटमध्ये BAMS साठी जातो तर ती डिग्री महाराष्ट्रामध्ये व्हॅलिड आहे. ते कर्नाटक असो, मध्य प्रदेश असो, उत्तर प्रदेश असो, पंजाब असो, या सर्व स्टेटमधली डिग्री ही महाराष्ट्रात व्हॅलिड आहे. सो याच्यासाठी फक्त एक एक्स्ट्राची प्रोसेस म्हणजे BAMS ची डिग्री कंप्लीट झाल्यानंतर ते जे रजिस्ट्रेशन आहे ते ट्रान्सफर करण्यासाठी आपल्याला थोडासा टाइम लागतो, 1 ते 1.5 महिन्याचा. बाकी याच्या व्यतिरिक्त दुसरी कुठलीही प्रोसेस नाही आहे एक्स्ट्राची. तर विद्यार्थी मित्रांनो, जर अदर स्टेटमध्ये जर जायचं जर झालं तर महाराष्ट्राच्या जवळ कोणते स्टेट्स आहेत, जसं कर्नाटका आहे, मध्य प्रदेश आहे, मध्य प्रदेश नंतर उत्तर प्रदेश आहे किंवा पंजाब आहे. सगळ्यात लांबचं म्हटलं तर पंजाबच आपल्यासाठी आहे. तर विद्यार्थ्यांसाठी काय ऑप्शन आहेत, वन बाय वन आपण स्टेट वाईज बघूया. सगळ्यात पहिलं कर्नाटकामध्ये ऍडमिशन कशा प्रकारे होतं, कॉलेजचे पॅकेजेस कसे आहेत, कॉलेजच्या ऑफिशियल गव्हर्नमेंटच्या फीज किती आहेत, या सर्वांबद्दल पहिलं जाणून घेऊया. सगळ्यात पहिलं कर्नाटका. बघा विद्यार्थी मित्रांनो, कर्नाटकामध्ये जर BAMS admission जर घ्यायचं असेल तर 3 प्रकारचे कोटाज आहेत. त्या 3 प्रकारच्या कोटांबद्दल जर बोलायचं जर झालं तर सगळ्यात पहिलं government quota, second private quota, त्याच्यानंतर थर्ड NRI quota. Government quota आता ऑलरेडी कर्नाटकाचे सध्याच्या सिच्युएशनला, मी करंट सिच्युएशन सांगतो आहे, 3 राऊंड ऑलरेडी झालेले आहेत. 3 राऊंड झाल्यामुळे 2 लाख रुपयाचा कोटा हा शिल्लक नाहीये आणि 2 लाख रुपयाच्या कोट्यामध्ये जर ऍडमिशन जर पाहिजे असेल तर मिनिमम विद्यार्थ्याला 310 320 पेक्षा जास्त मार्क हवे, तरच 2 लाखच्या कोट्यामध्ये आपल्याला ऍडमिशन भेटू शकतं. हे सगळ्यात महत्वाचं आहे. त्यानंतर उरतं काय, 4 लाख कोटा म्हणजे प्रायव्हेट कोटा आणि NRI Kota. तर या 2 कोट्यामध्ये ऍडमिशन आपल्याला भेटण्यासाठी चान्सेस आहेत. बट 4 लाख रुपयाचा जो कोटा आहे, प्रायव्हेट कॉलेजचा जो कोटा आहे, तर त्या कोटामध्ये ऑलमोस्ट 70 ते 80% सीट्स ह्या ऑलरेडी फुल झालेल्या आहेत. तर ज्या विद्यार्थ्यांना कमी मार्क्स आहेत आणि त्या प्रायव्हेट कोटाचा एक कट ऑफ पण आहे, 250 पेक्षा जास्त मार्क असणाऱ्या विद्यार्थ्यांना 4 लाख रुपये पर इयरच्या कोटामध्ये ऍडमिशन भेटू शकतं. बट आता सध्याच्या सिच्युएशनला ड्रॉबॅक हा आहे की त्या सीट्स ऑलमोस्ट संपलेल्या आहेत. आता याच्यामध्ये स्टुडंटचा एक लूप होल असा असतो की महाराष्ट्रातले विद्यार्थी पहिलं महाराष्ट्रात ट्राय करून आणि then कर्नाटकात जर जाता तर त्या सिच्युएशनमध्ये शेवटच्या राऊंडमध्ये म्हणजे चौथ्या, पाचव्या, सहाव्या राऊंडमध्ये फक्त NRIच्या सीट शिल्लक असतात आणि तुरळक म्हणजे खूप कमी प्रमाणात या 4 लाख रुपयाच्या सीट शिल्लक असतात. त्यामुळं ज्या विद्यार्थ्यांना 250 पेक्षा जास्त मार्क आहेत त्यांनी 4 लाखाच्या कोटामध्ये आपण अप्लाय करणार आहोत. त्यानंतर त्याच्यापेक्षा कमी मार्क्स आहेत जसे 150 मार्क्स आहेत, 160 मार्क्स आहेत, त्या विद्यार्थ्यांना कंपल्सरी NRI कोटामध्येच ऍडमिशन घ्यावं लागतं. NRI कोटासाठी 6 लाख रुपये पर इयरचं फी स्ट्रक्चर असतं. तर 6 लाख पर इयर म्हटलं तर मग 28 लाख रुपये होता किंवा 27 लाख रुपये होता. तर एवढे पूर्ण भरायचे असता का? नाही. विद्यार्थी मित्रांनो, डिपेंड ऑन कॉलेज तिथे पॅकेज सिस्टम चालते. म्हणजे एखादं कॉलेज आहे, त्याची फीज जर समजा NRI ची 6 लाख पर इयर आहे, तर ते पॅकेज फी, कॉलेज फीज कमी करून देतं. पहिल्या वर्षी फीज थोडी एक्स्ट्रा भरावी लागते, म्हणजे 7 लाख, 6 लाख अशी फीज भरावी लागते आणि दुसऱ्या वर्षापासून 3 लाख रुपये पर इयर, म्हणजे ते पॅकेज आपण 20 लाखापर्यंतही घेऊ शकतो. बट या सर्व गोष्टी डिपेंड करतात कॉलेजच्या रेप्युटेशनवरती, की कॉलेज किती रेप्युटेड आहे, ऍव्हरेज आहे, मॉडरेट आहे की हायर साईड आहे, म्हणजे कॉलेजचं रेप्युटेशन कसं आहे याच्यावरती डिपेंड करतं. हे झालं कर्नाटकाबद्दल. कर्नाटकाबद्दल सविस्तर जर माहिती पाहिजे असेल तर ब्राईट फ्युचर हे कर्नाटकाचं एक्सपर्ट BMS admission आहे. म्हणजे BMS साठी एक्सपर्टली ऍडमिशन करून दिलं जातं. म्हणजे कोणतंही कॉलेज म्हणा किंवा कोणतेही सिटी म्हणा, त्या ठिकाणी तुम्हाला ऍडमिशन करून दिलं जाईल. बट यामध्ये सगळ्यात महत्वाचा मॅटर करतं पॅकेज. पॅकेज जसं असेल तशाच पद्धतीने तुम्हाला ऍडमिशन घ्यावं लागतं. हे आहे कर्नाटकाबद्दल. सेकंड जर जाणून जर घ्यायचं जर झालं तर सेकंड पॉइंट आहे MP. मध्य प्रदेशमध्ये कॉलेजेसचे पॅकेजेस कसे आहेत किंवा तिथे आपल्याला कनेक्टिव्हिटी तर खूपच चांगली आहे. ऍक्च्युली मुंबईपासनं जो दिल्लीकडे जो हायवे जातो तो हायवे प्लस रेल्वे रूट्स खूप चांगले आहेत. तर या विद्यार्थ्यांसाठी MP हा खूप चांगला ऑप्शन आहे. बट MP मध्ये सगळ्यात मोठा प्रॉब्लेम हा चालू आहे की एमपीच्या कॉलेजेसच्या फीज 2.5 लाखापासून 4 लाखाच्या इन बिटवीन पर इयर आहेत. तर एमपीच्या कॉलेजेसच्या फीज ह्या ऑलमोस्ट 15 ते 16 लाख रुपये कंप्लीट व्हायला पाहिजे. बट एमपीचे कॉलेजवाले ऑलमोस्ट 17 ते 18 लाख रुपये पॅकेज मागतात किंवा 20 लाख रुपये, कोणी 24 लाख रुपयेही मागतं. सो MP मध्ये पॅकेज सिस्टम नावाचा प्रकार आहे. म्हणजे साधारणतः तुमचा नंबर ऑनलाईन जरी लागला तर ऑनलाईन नंबर लागला तरी पण तुम्हाला MP मध्ये पॅकेजेस द्यावा लागेल. पहिल्या वर्षी तुम्हाला 5 ते 6 लाख रुपये द्यावे लागतील आणि जी उरलेली रक्कम आहे तर ती पर इयरच्या डिस्टिंग्विशिंग मध्ये तुम्हाला पे करावं लागेल. म्हणजे ते डिवाइड करून देता आणि डिवाइड करून पे करायला लावता. म्हणजे तिथेही पॅकेज सिस्टम आहे. आणि एज्युकेशन क्वालिटी जर म्हणायचं जर झालं तर कर्नाटकापेक्षा थोडीशी कमी क्वालिटी म्हणू शकतो. बट ते आपल्याला MP आपल्याला जवळ आहे म्हणून विद्यार्थी MP ला सगळ्यात जास्त चूज करतात. हा आहे second number point. Third point जर म्हणायचं जर झालं तर सगळ्यात महत्वाची गोष्ट उत्तर प्रदेश. बघा विद्यार्थी मित्रांनो, उत्तर प्रदेश हा आपल्यापासून महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांसाठी खूप दूरचा पॉईंट झाला किंवा पंजाब हा खूप दूरचं झालं. बट या राज्यांमध्ये आपल्याला इझिली MBBS साठी ऍडमिशन भेटतंय, युपीमध्ये इझिली MBBS साठी ऍडमिशन भेटतंय आपल्याला कमी मार्क्सवरती. तसेच BMS साठी आपल्याला पंजाबमध्ये इझिली ऍडमिशन भेटतंय आणि युपीतही भेटतंय. सो आपण आज BMS बद्दल जर जाणून जर घ्यायचं जर, तर युपीमध्ये भरपूर सारे BMS चे कॉलेजेस आहेत आणि BMSच्या कॉलेजेसचे पॅकेजेस जर म्हणायचं जर झालं तर कॉलेजेसच्या फीज मिनिमम 3 लाखापासून मॅक्सिमम 4 लाखापर्यंतच्या कॉलेजेसच्या फीज आहेत. तर त्या विद्यार्थ्यांना की महाराष्ट्रात खूपच कमी मार्क्स आहे, 150 मार्क्स आहेत आणि त्यांचं बजेट कर्नाटकाचंही नाही आणि एमपीचं पण नाहीये, त्या विद्यार्थ्यांसाठी युपी आणि पंजाब हा बेस्ट ऑप्शन असू शकतो. युपीमध्ये तुम्हाला फीजवरती तुमचं ऍडमिशन होऊन जातं. 3 लाख रुपये पर इयरच्या फीजमध्ये तुम्हाला BMS ला ऍडमिशन भेटून जातं. बघा, डिग्री तुम्ही कुठूनही घ्या, डिग्रीला व्हॅल्युएशन सारखं असणार आहे. त्यानंतर BMS युपीचं, उत्तर प्रदेशचंही BMS हे इंडिया महाराष्ट्रामध्ये व्हॅलिड आहे, त्यामुळे विद्यार्थ्यांना कुठलीही अडचण नाही आहे. त्यानंतर सगळ्यात शेवटचा पॉईंट, चौथा पॉईंट म्हणजे पंजाब. पंजाबबद्दल जर बोलायचं जर झालं तर पंजाब ही आपल्यापासून दूर आहे, बट पंजाबचा सगळ्यात प्लस पॉईंट असा की कट ऑफ हा 114 मार्क्सवाल्या विद्यार्थ्यालाही BMS ला ऍडमिशन भेटलेला आहे ऑल इंडिया कोटामधनं. बट तिथे एक ड्रॉबॅक असा आहे, कॉलेजवाले पॅकेज मागतात. जर पॅकेजेस सिस्टम जर आहे पंजाबमध्ये तर, पण पॅकेज सिस्टम असूनही पंजाब सगळ्यात लोएस्ट बजेटमध्ये पंजाबला BMS ला ऍडमिशन भेटतं. हा सगळ्यात महत्वाचा पॉईंट आहे. म्हणजे सगळ्यात कमी बजेटमध्ये ऑल ओव्हर इंडियामध्ये Punjab is best state for BMS. पंजाबचं बघा काय सिस्टम आहे. पंजाबमध्ये 2,43,101 रुपयाचा DD हा दरवर्षी विद्यार्थ्याला कॉलेजला भरायचा आहे. दरवर्षी ही फीस भरायची आहे. त्यानंतर अदर एक्सपेन्सेसच्या नावाखाली पहिल्या वर्षी कॉलेजवाले 100% पॅकेजमधनं 4 ते 5 लाख रुपये 100% मागता. बट दुसऱ्या वर्षापासून कमी फीज असल्यामुळे टोटल पॅकेज जर कॅल्क्युलेशन जर केलं तर 13 ते 14 लाख रुपयात हे BMSच्या फीजमध्ये एवढ्या फीज आहेत. आणि पंजाबमध्ये राहणं खाणं हे सगळ्यात स्वस्त आहे. राहणं आणि खाणं जर विचार केला तर 6 ते 7 हजार रुपये मंथली तुम्हाला पंजाबमध्ये खर्च येणार आहे. म्हणजे टोटल BMS हे तुम्हाला 16 ते 17 लाखाच्या बजेटमध्ये पंजाबमध्ये BMS भेटतं. तिथे कुठल्याही प्रकारचे हिडन चार्जेस नाही, म्हणजे जसे एक्झामिनेशन चार्जेस आहे, सिक्युरिटी डिपॉझिट्स आहेत, हे चार्जेस नाहीये. बट कॉलेजवाले पॅकेज सिस्टम देता आणि पहिल्या वर्षी खूप जास्त अमाऊंट मागता, म्हणजे 4 ते 5 लाख रुपये मागूनच घेता. सो त्या प्रकारे पंजाबमध्ये सिस्टम चालते. सो पंजाबबद्दल हे झालं आपलं चौथा पॉईंट. हे झाले अदर स्टेटमधले ऑप्शन्स. ज्या विद्यार्थ्यांना महाराष्ट्रामध्ये 300 पेक्षा कमी मार्क्स आहेत त्या विद्यार्थ्यांनी आजच बाहेरच्या स्टेटचा ऑप्शन निवडून ठेवायला हरकत नाही आहे किंवा सीट बुक करायला हरकत नाहीये. त्याच्या मागचं रिझन असं की पंजाबमध्ये किंवा अदर स्टेटमध्ये तुम्हाला ऍडमिशन इझिली भेटू शकतं, बट महाराष्ट्रामध्ये इझिली ऍडमिशन भेटणं अवघड आहे. मॅनेजमेंट कोटा ऍडमिशन घ्यावं लागेल तुम्हाला, 25 ते 30 लाख रुपये द्यावे लागतील. त्याऐवजी अदर स्टेटचा ऑप्शन तुमच्यासाठी बेस्ट असू शकतो.
तर विद्यार्थी मित्रांनो, नक्कीच Bright future education ग्रुपला कॉन्टॅक्ट करा. तुम्हाला कॉन्टॅक्ट डिटेल देतोय, त्या कॉन्टॅक्टवरती कॉल करून आणि सर्व काही तुम्ही तुमचे क्वेश्चन्स, तुमचे सीट बुकिंग्स या सर्व करू शकता. 300च्या आतमधल्या मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांना BAMS साठी हा बेस्ट ऑप्शन आहे. विद्यार्थी मित्रांनो, लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करा आणि लवकरात लवकर तुमचा सीट बुक करा आणि तुमचं ऍडमिशन फायनल करून आणि पुढच्या महिन्यामध्ये कॉलेज चालू होतंय तर कॉलेजही जॉईन करून घ्या. Thank you so much.